हम्म, नमस्कार मित्रांनो, नमस्कार करा सगळेजण.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार करा सगळे.
नमस्कार.
हां, तर मित्रांनो आम्ही गावाकडं आलात आणि गावाकडं आल्यामुळं बघा आम्हाला हे रानमेवा
आज आम्ही तो ते हे बघा दिसल्या का शेंगा?
म्हणजे दोन चार वर्षानंतर हे खायलात आम्ही शेंगा शिजवून तुरीच्या.
शेंगा
बाहेर तिकडं पुण्याला आम्ही जिकडं राहतो तिकडं हे विकत विकत पण आम्हाला अशा चांगल्या एवढ्या क्वालिटीच्या शेंगा मिळत नाहीत.
असे खामन काही खायला
पण आज आम्ही आलात आईनं आणल्यात शेंगा खायला, तर आम्ही कसं खायला शेंगा तुरीच्या दाखव कशा बघा. आम्ही बी पाणी तापवायच्या पातेल्यामध्येच शेंगा शिजवल्यात मीठ टाकून आणि खायला चालू. अं, टायगर, शेंगा कशा लागायला लागल्या आता?
एक नंबर.
एक नंबर. आवडल्या का तुला? मग खाय की मग. हां, आवडल्या ना? हं. तुला कशा लागायल्यात शेंगा? मस्त ना? एक नंबर. टायगर, ह्याच्या अगोदर खाल्ल्या होत्यास का नाही तू शेंगा?
हं? नाही.
ह्याच्या अगोदर खाल्ल्या होत्यास का नाही? कधी खाल्ल्या होत्यास? टायगरनं खाल्ल्या नव्हत्या, पहिल्यांदाच पहिल्यांदाच खायला म्हणजे ह्याच वेळेस.
इथं खाल्लेत ना ते झाडाच्या तोडून.
नाही तर तिकडं आमच्या तिथं झाड लावलेलं आहे, आलेलं एक,
मी आज आई मला तिकडे नेलेलं की अंकल कोण आलेले.
त्या झाडाच्या त्यानं तोडून खाल्ल्या. आणि आता हे शिजवून म्हणजे ह्याच वर्षी खायला जन्माला तर.